बाई उर्मिला, अं, तुझ्या घरचे कुठे आहे बाई? आणि तुझे बाबाही नाही दिसू राहिले, कुठे गेले बापा? दोघंही सासरान जावाई दिसूच नाही राहिले. आई ते वावरात नाही गेले. हे म्हणत होते की चला बा मी बी येतो वावरात नाही, थोडं वावर बी पाहिलं होते म्हणे तुमचं, काय पीक पाणी कसं आहे काय नाही पाहिलं होते म्हणे, लय दिवस झालं वावरात नाही गेलो म्हणे, तर म्हणून ते बाबासोबत गेले वावरात नाही. हो का हो? जाऊ दे, चांगलं आहे, बरे गेले. अं, का हो उर्मिला, प्रियंका नाही दिसली मला? प्रियंका कुठे गेली तर सकाळपासून दिसून नाही राहिली, कुठे गेली ते? आई वहिनी आहे ना तब्येत खराब आहे म्हणे, सकाळीच म्हणे तब्येत खराब आहे म्हणे, काही चांगलं वाटू नाही राहिलं म्हणे, अं, कसं कसं लागू राहिलं म्हणे, तर म्हणून त्या त्याच्या रूममध्ये झोपेला. मी त्याच्या रूममध्येच त्याला नाश्ता नेऊन दिला, आलू पोहा बनवला होता त्यालाही दिला आणि सूरजलाही दिला. आणि ते दोघंजण बाबा आणि माया घरचे खाऊन चालले गेले नाश्ता करून वावरातनी. आणि वहिनीलाही मी ना घेऊन गेली होती नाश्ता, पण वहिनी म्हणे की माझी तब्येत चांगली नाही म्हणे, तर मी नाश्ता नाही करत म्हणे, अं, मला आहे ना साखर आणि पाणी द्या म्हणे. तर मग मी त्याला साखर आणि थोडंसं मीठ टाकून ते सरबत असं बनवून देऊन दिलं, पिऊन घेतलं त्यानं, त्या झोपेलच आहेत. आई माय बाई, प्रियंकाची तब्येत खराब आहे का? काय झालं तिला विचारलं नाही का तुला? विचारलं होतं मी ताईला, त्या म्हणत होता की असंच थोडंसं चांगलं नाही वाटू राहिलं म्हणे, थोडा आराम करेन तर चांगलं वाटेन म्हणे, तर ताईच्याच रूममध्ये आहेत त्या. चल बाई तिला पाहून येतो मी, काय झालं काय नाही, जर जास्त तब्येत असेल तर डॉक्टरजवळ घेऊन जातो. हो आई चाल बरं, पाहून घेऊ बरं थोडं वहिनीला, काय झालं तर चाल. अं, काय झालं बाई प्रियंका, पाहून अशी झोपली आहे तू सकाळपासून, काय झालं? तुझी तब्येत खराब आहे का? चांगलं नाही वाटू राहिलं का तुला? काय झालं?
नाही आई, तो चांगलंच नाही वाटत आहे, थोडंसं असं कसं तरी वाटत आहे, मळमळ होत आहे, उलट्या होत आहे आणि काही खाऊशा नाही लागत आहे, कसं कसं होत आहे, अं, म्हणून अं, मी झोपली आई. मला चक्कर येत आहे म्हणून मला चांगलं नाही वाटत आहे म्हणून मी झोपली. अं, थोडासा आराम करीन ना तर चांगलं वाटेल. अं, करतो ना मी थोडासा आराम करतो, मग कामं करतो घरचे.
का काय व तुला का मी का कामाला म्हणून राहिली का? हां, कामं करायसाठी म्हणायला आली का मी? मी म्हणायला आली की तुला जर चांगलं नशीन वाटत तर चाल डॉक्टरजवळ जाऊ आणि दाखवून देऊ बा डॉक्टरले, काय म्हणते डॉक्टर तर. अं, तुझी तब्येत खराब वाटत असेल तर, जास्त वाटत असेल तर चाल डॉक्टरजवळ.
अं, नाही आई, थोडासा आराम करतो ना मी, अं, मग मला चांगलं वाटेल. हां, मग चांगलं वाटेल मला. अं, थोडासा आराम करेन तर आपण मध्ये चांगलं वाटेल.
नाही नाही आई, इले घेऊन जाय, इले घेऊन जाय डॉक्टर जवळ. सकाळपासूनच अशी करू राहिली, अं, उलटी लय वेळा उलटी करायला गेली, डोकं दुखत आहे म्हणे, चक्कर येत आहे म्हणे, काही खाऊ नाही राहिली, काही पिऊ नाही राहिली. नाही नाही, घेऊन जाय तू तू डॉक्टर जवळ घेऊन जाईल. जाय व प्रियंका, तू अं, जाय डॉक्टर जवळ जाय.
नाही ना सूरजजी, नाही ना, मी नाही जात ना डॉक्टर जवळ, मी आराम करीन तर चांगलं वाटेल ना. नाही, राहू द्या.
नाही हो, चाल ना डॉक्टरजवळ चाल, चांगलं नशीन वाटत तर जास्त व्हायच्या पहिले चाल माझ्या डॉक्टरजवळ, चल डॉक्टरजवळ दाखवून देऊ, चाल बरं लवकर, अं, उठ लवकर चाल. अं, गोल्या तू गाडीवर घेऊन जाय बरं, हां गाडीवर घेऊन जाय प्रियंकाले डॉक्टरजवळ आणि दाखवून ये डॉक्टरले, जाय बरं इले घेऊन गाडीवर.
हो आई, जातो ना, जातो डॉक्टर जवळ इले घेऊन जातो. चल उठ प्रियंका, उठ, चल बरं लवकर, चल लवकर.
नाही ना सूरजजी, मी साखर पाणी पेतो ना, पेतो ना मी साखर पाणी, मग मला चांगलं वाटेन. हां, मग चांगलं वाटेन मला. राहू द्या ना, कशाला घेऊन चालता डॉक्टरजवळ? हां, जाऊ द्या, राहू द्या ना, मी घेतो ना घरीच साखर पाणी घेतो, मग चांगलं वाटेन मला.
काऊन प्रियंका कायले जीत करतो तू, काऊन जीत करतं? हां जाय ना तू, आम्ही म्हणून राहिलो ना तुले, जाय जाय रे सूरज, इले घेऊन जाय बरं. हां डॉक्टर जवळ घेऊन जाईले.
प्रियंका जिद नको करू, अं, चाल बरं लवकर चाल डॉक्टर जवळ. आई जे म्हणून राहिली ना ते बरोबर म्हणून राहिली, आईचं ऐकत जाय तू, आईचं ऐकत जाय, चाल लवकर, आई बरोबर म्हणून राहिली.
हा वहिनी दवाखान्यात जा बरं, दवाखान्यात जासान तर तुम्हाला चांगलं वाटेल. जा बरं दवाखान्यात, हां जा. आई अं, मला काही दुसरंच वाटू राहिलं आई. काय वाटू राहिलं हो तुला दुसरं? हां काय वाटू राहिलं? अं, दोन तीन महिन्या पहिले आहे ना मला बी अशाच उलट्या गिलट्या होत होत्या, चक्कर येत होते, हां डोकं दुखत होतं. मग आम्ही डॉक्टरजवळ गेलो तर माहीत पडलं की मी प्रेग्नंट आहे म्हणून. अं, आपली प्रियंका प्रेग्नंट नशील? हां तुला वाटते का प्रेग्नंट असेल म्हणून? हो व मला बी तसंच वाटत आहे, पण डॉक्टरला एक बार दाखवून द्या, नाही तर कधी कधी असंही होत असते अपचन झाल्यानं, ॲसिडिटीच्यानं बी असं वाटत असते, म्हणून म्हटलं डॉक्टरला दाखवून देऊ बा. अं, बरं मग तसं बी होऊ शकते, पण प्रेग्नंट असलं ना तर असंच वाटत असते. मला असं वाटते प्रेग्नंट असू शकते म्हणून वहिनी. हा व असू शकते, चांगलंच आहे मग तर. हां मला तर दोन दोन खुशखबऱ्या भेटतील मग, चांगलंच आहे प्रेग्नंट असली तर. पाय उठली काय पोरगी, उठ ना प्रियंका, कायले जीत करतो तू, उठ ना, हां उठ लवकर.
बरं आई, जातो मी दवाखान्यात जातो. अं, काय झालं, सकाळपासून अशोकजीचा फोनच नाही आला, एकही बार फोन नाही केला. नाही तर आतापर्यंत दोन तीन वेळा फोन करून घेतात मला, अजून फोनच नाही आला. अं, जाऊ दे, कामात नाही असतील ते. अं, नाही तर मिस करून घेऊ का फोन? जाऊ दे, मिस फोन करून घेतो त्याईले. अं, पण ते कामात नाही असतील तर मग.
टिरलिक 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 टिरलिक.
आई माय बाई, फोन आला वाटते, त्याचाच फोन आहे वाटते. आला आला फोन आला. अं, हॅलो, अं, काय करत आहे तुम्ही? अं, आज तर सकाळीपासून एक बी फोन नाही केला तुम्ही ना, नाही आठवण नव्हती येत का तुम्हाला? अं, काहून आज लय बिझी होते का? सकाळपासून अं, फोन नाही करायचा टाइम भेटला तुम्हाला एक बी? हां, लय बिझी होते वाटते तुम्ही.
नाही ना, सकाळपासून बिझी होतो मी. अं, आई म्हणे की वानाचं सामान आणायला घेऊन चाल म्हणे मला गाडीवर बर्डीमध्ये. तर आईले बर्डीत घेऊन गेलो, आईनं सामान गिमान घेतलं वानाचं, मग आलो, म्हणून एवढा उशीर झाला फोन करायला, नाही तर मी तर कधीचा फोन करू राहिलो तू.
आईले शॉपिंग करायला घेऊन गेले होते का तुम्ही?
हा हेच आपलं बायांचं नाही का हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्याच्यातनी बायाला द्यावं लागतं म्हणते ना काही सामान, तर ते सामान घ्यायला घेऊन गेलो होतो बाईले बर्डीमधनी. आईनं घेतलं मग सामान, अं, तर मग म्हणून उशीर झाला. मग मला छोटे मोठे कामं होते थोडे, ते करत बसलो तर आठवणच नाही राहिली फोन करायची. आता टाइम भेटला तर केला फोन.
हो का, एवढं काम होतं का लगे तुम्हाला? हम्म, बरं मग करा तुमचं काम, मग करसान फोन मला, ठेवतो मग मी. करा मग बुवा तुमचे कामं, तुम्हाला लय काम आहे तर कामं करा, मग करीन मी तुम्हाला फोन, तुम्हाला टाईम भेटेन तेव्हा.
काय बुवा तुला तर रागच येते. आ मी ना म्हटलं माझे छोटे मोठे कामं होते ते केले मी ना, मग तुला फोन केला. मी तर करणारच होतो ना फोन. मला का फोन केल्याशिवाय गमते का? अं, गमत नाही मला, दिवस नाही निघत तसा माझ्यासाठी तर. पण अं, आता मला काम होतं आज म्हणून तुला उशीर ग- झाला फोन करायला. हा एवढं काय राग मानतो बा?
नाही नाही, मला राग नाही आला. मी ना म्हटलं करून घ्या बा, तुमचे कामं राहिले सुले असतील ते, मग करीन मी फोन.
हं, जाऊ दे, राग नको येऊ देऊ. अं, जेवण झालं का सांग, काय खाल्लं मग आज?
काही नाही, वांग आलू वांग्याची भाजी, पोळी, भात, वरण.
आलू वांग्याची भाजी. भाजी कोण बनवली होती? तू न बनवली होती का मामीजीनं बनवली होती?
नाही नाही, भाजी आईनंच बनवली होती, मी ना नव्हती बनवली भाजी. हम्म, मग आजची काही भाजी चांगली नाही होत.
अं, भाजी बनवणं शिकून घे ना मग चांगली.
हो, मला भाजी बनवता येते, चांगली बनवता येते, पण आईच्या हातची भाजी मला जास्त आवडते. कोणाला पण आपल्या आईच्या हातची भाजी जास्त आवडत असते, म्हणून मला बी माझ्या आईच्याच हातची भाजी जास्त आवडते.
हो म्हणा, तेही बरोबर आहे. कोणाला आपल्या आईच्या हातची भाजी जास्त आवडत असते. मला पण माझ्या आईच्या हातची भाजी खूप आवडते.
बरं मग मी फोन ठेवते, मला थोडं काम आहे, अं, आई आवाज देत आहे, मग मी तुम्हाला नंतर फोन करते हं.
हो ना, चालेल ना चालेल. अं, बादमध्ये करतो फोन.
ठीक आहे, मग ठेवते मी फोन.
हो ना, ठेव ना फोन.
हम्म, आधी तुम्ही ठेवा फोन.
ठेव ना फोन, तू ठेव, तू ठेव फोन.
नाही नाही, तुम्ही ठेवा ना.
बरं बाप्पा, मीच ठेवतो, ठेव ना फोन.
आई नाही बाई, खरंच ठेवला वाटते फोन. हॅलो हॅलो, हम्म, ठेवला फोन.
अं, काय झालं यांना? काय तकलीफ आहे?
डॉक्टर इले आहे ना, सकाळपासून चक्कर येत आहे, मळमळ होत आहे, उलटीसारखं वाटत आहे आणि डोकं दुखत आहे म्हणते.
अच्छा अच्छा, हे सर्व होत आहे का?
हो ना डॉक्टर, मला आहे ना सकाळपासून उलटीसारखं वाटत आहे, चक्कर येत आहे, मळमळ होत आहे, हा, काही खावशा नाही लागत, थकव्यासारखं वाटत आहे.
हां बरं बरं, थांबा. अं, तुम्ही थोडं बाहेर जा बरं भाऊ, अं, मला पेशंटला चेक करायचं आहे.
चेक करायचं आहे का? करा ना करा, मी जातो बाहेर. प्रियंका, मी थोडं बाहेर जातो, तू चेकअप करा. अं, ये मग बाहेर.
हो हो, जा तुम्ही बाहेर, येते मी मग.
अं, ताई तुम्ही अं, जा तिथं अं, टेबलवर झोपून जा, मी येते चेकअप करते तुमचं.
हो हो.
अं, काय झालं असेल प्रियंकाले? काय झालं काय माहीत बुवा. आता काय सांगते डॉक्टर काय नाही. अं, काय माहीत काय झालं तिले तर.
बाबा मी का म्हणून राहिली, आबा झाले तुम्ही आबा. हां पोरगा झाला, नातू झाला नातू, आबा झाले तुम्ही आता.
आबा झालो का मी?
हो हो तुम्ही आबा झाले. लवकर अं, रमेशले फोन लावून द्या आणि सांगून द्या पोरगं झालं म्हणा.
हो हो करतो करतो, रमेशले फोन करतो थांब. काय झालं असं प्रियंकाले? हा काहून अशा उलट्या गिलट्या करू राहिली? काय झालं काय सांगते काय माहित आता डॉक्टरीन. अं, काय झालं प्रियंका, काय म्हटलं डॉक्टर मॅडम? हा डॉक्टर मॅडमनं काय म्हटलं?
अं, ताईनं चेकअप वगैरे केलं आणि ते म्हणत होते थोडं वाट पहा रिपोर्ट येईपर्यंत, मग रिपोर्ट आला की सांगतो म्हणे काय झालं आणि काय नाही तर.
हो का, बस ना मग इथं बस, वाट पाहू आपण.
अं, प्रियंका तूच आहेस ना आता आली होती माझ्याकडे चेकअपला?
हो हो मॅडम मीच आहे. अं, सांगा ना काय म्हणत होते?
अं, तू प्रेग्नेंट आहे, तू आई होणार आहे आई, आणि तुम्ही बाबा होणार आहे.
अं, खरं डॉक्टर मी बाबा होणार आहे? बाबा होणार आहे मी? खरं बोलल्या तुम्ही?
हो बरोबर ऐकलं तुम्ही ना, तुम्ही बाबा होणार आहे.
खरं मी बाबा होणार आहे? डॉक्टर मॅडम तुम्ही ना लय खुशीची खबर दिली बरं, लय खुशीची खबर दिली.
अं, काय बोलले डॉक्टर मॅडम? अं, मी आई होणार आहे? रिपोर्ट तुम्ही ना बरोबर तर पाहिली ना?
हो हो प्रियंका, मी ना बरोबर रिपोर्ट पाहिली, अं, तू आई होणार आहेस. अं, सिस्टर अं, पेशंटची बी पी आणि वजन चेक करा आणि यांना फाईल बनवून देऊन द्या. हो हो मॅडम, अं, यांची फाईल बनवायची आहे ना प्रियंका? हां हो मी फाईल बनवून देते. अं, प्रियंका मॅडम या तुम्ही इकडं, अं, तुम्ही वजन आणि बी पी चेक करायची आहे तुमची, इकडे या, तुमची फाईल बनवून देते.
आता काय करू मी, आता ते फाईल बी बनवू राहिले. अं, मला तर आज सध्याशी बाळ नव्हतं पाहिजे एक दोन वर्ष. अं, सूरजजी बी खूप खुश दिसू राहिले. आता मी कसं म्हणू, डॉक्टर मॅडमनं बी आता सूरजजी समोरच म्हणून दिलं की तुम्ही प्रेग्नेंट आहे म्हणून. आता काय करू मी, आता कसं सांगू मी आता यांले की मला दोन एक वर्ष बाळ नाही पाहिजे म्हणून. कसं करू आता मी, काय करू काही समजून नाही राहिलं. आज जाऊ दे, आता सध्याशी फाईल बनवून घेतो, मग घरी गेल्यावर बरोबर समजून सांगेन मी सूरजजीले. हो हो असंच करतो मी आता. आता सध्याशी काही म्हणून फायदा नाही आहे, आता वातावरण पाहा लागेन पहिले आणि मोड गीड पाहून मग सांगा लागेन. हो हो आली ना, आली फाईल बनवायला आली.
प्रियंका जाय लवकर फाईल बनवून घे, जाय लवकर फाईल बनवू.
अं, बाई उर्मिला, अं, अजून आले काऊन नाही हे? लय वेळचे गेले ना दवाखान्यामध्ये, आले काऊन नाही? येतच असतील ना आई, लय टेन्शन घेतं बाई ना तू, येतच असतील ना, रस्त्यात असतील. एक बार फोन लाव बरं सुरेश दादाले, अं, काऊन नाही आले तर अजून दोघं जण, लाव बरं फोन सुरेश दादाले. हो आई लावतो थांब. अरे माझा फोन तर चार्जिंगला लावेला आहे मा रूममध्ये, थांब आई मी आणतो चार्जिंगहून काढून. अं, ते पाय आले, अं, वहिनी आणि दादा आले. अं, लयच टेन्शन घेतं बाई ना तू, बातच टेन्शन घेतं. ते गे ना आले ना पाय ना, वहिनी बी आली ना दादा आला. अहो माय खरंच आले का हो? हो ना खरंच आले ना, मी का मजाक करू राहिली का? अं, काऊन रे सूरज एवढा उशीर काऊन झाला रे तुम्हाला आले दोघाले?
अहो आई उशीर झाला त्याचं सोड, अं, पाय किती खुशीची गोष्ट आहे त्यासाठी. ओळख बरं काय काय अशी खुशीची गोष्ट?
कायची खुशीची गोष्ट बाप्पा, तुम्ही दोघं दवाखान्यात गेले आणि त्याच्यात कायची खुशीची गोष्ट?
अहो आई तू आजी होणार आहे ना, हा मी बाबा होणार आहे.
अरे बाप्पा रे, अरे वा, लय लय खुशीची गोष्ट सांगितली रे तू ना. हां, लय खुशीची गोष्ट सांगितली. उर्मिला, जाय वा लड्डू घेऊन ये. तू या खुशखबरीच्या वेळेस प्रियंकानं आणले होते लड्डू, आता प्रियंकाच्या खुशखबरीच्या वेळेस तू लड्डू घेऊन ये. हो आई, घेऊन येतो ना. अं, मी आत्या बनणार आहे. अ, बाप्पा, मला तर लय खुशी झाली. येतो ना मी, लड्डू आणतो, लवकर आणतो, सरायचं गोडधोड करतो. बाप्पा, आता मला पोरीच्याही लेकरासोबत खेळायला भेटेन आणि पोराच्याही लेकरासोबत खेळायला भेटेन. हम्म, याच्यासाठी नशीब काढा लागते.
हो आई, अं, मी बाबा होणार आहे आणि तू आजी होणार आहे. बाबा कुठे आहे तर बाबा बाबाला मी सांगतो ना.
अरे तुझे बाबा आणि तुझे बापू आहे ना, सकाळीच गेले वावरामध्ये, येतील ना साधा ते आता जेवायला येतील ना घरी. अरे ते ऐकतील ना तुझे बाबा हे गोष्ट तर लयच खुश होऊन जातील रे, लय खुश होऊन जातील.
हो आई, गोष्टच अशी खुशीची आहे तर.
अं, का रे सूरज, तू तर लय खुश दिसू राहिला, पण प्रियंका मला काही एवढी काही खुश नाही दिसू राहिली बा. हां, एवढी खुश नाही दिसू राहिली काही मला प्रियंका.
नाही ना आई, ते बी तर खुशच आहे. काऊन प्रियंका, खुश नाही का तू?
नाही नाही, मी खुश आहो ना, अं, मी खुश आहो, खूप खुश आहो मी.
पण चेहऱ्याहून तर तुझ्या वाटू नाही राहिलं तू खुश आहे म्हणून.
हो, मी खुश आहो. माझं डोकं दुखू राहिलं, अं, मी माझ्या रूममध्ये जाऊन थोडा आराम करतो, जातो मी.
हो हो प्रियंका, जाय त्या रूममध्ये जाय, आराम कर बाई तू, जाय जाय, तुझी तब्येत नाही आहे चांगली, जाय आराम कर.
हो आई, मी जाऊन आराम करते माझ्या रूममध्ये.
अं, जाय रे सूरज, अं, तिला घेऊन जाय रूममध्ये.
हो आई, घेऊन जातो. चल प्रियंका.
अं, का उर्मिला, अं, मलाच असं वाटलं का तुला बी असं दिसलं, प्रियंका खुश नव्हती ना बरं? हो आई, वहिनी तर खुश तर काही दिसल्या नाही मला, एवढ्या काही खुश नाही दिसल्या. मी कशी खुश होती, मला माहीत झालं होतं तेव्हा मी प्रेग्नेंट आहे म्हणून, पण तशी वहिनी खुश नाही दिसली मला. हो, मला विचारा लागेल तिले काय झालं काय नाही तर, का सूरज तिले काही बोलला का, काय भांडण झालं दोघांचं, काय काय झालं काय नाही, हां विचारा लागेल तिले मला जाऊन. हो आई, वहिनीले विचारून घेशील बरं, काहून नाराज होत्या त्या एवढ्या.